कल्याण कृषी उत्पन्न बाजार परिसरातील रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य, व्यापाऱ्यांनी स्वतःच खड्डे बुजवण्यास केली सुरुवात. एकीकडे कल्याण डोंबिवली शहरात मोठे प्रकल्प होऊ घातले असले तरी वर्षानुवर्ष खड्डे आणि खराब रस्ते यातून काही नागरिकांची सुटका होताना दिसत नाही आहे. कल्याण शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडले असून आता भाजी खरेदी करण्यासाठी ग्राहकांना खड्ड्यातूनच जावे लागत आहे. याचे कारण म्हणजे कल्याणमधील कृषी उत्पन्न बाजार परिसरातील रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून व्यापाऱ्यांना सुद्धा याचा फटका बसतो आहे. अनेक ठिकाणी माल वाहून आणणाऱ्या आणि नेणाऱ्या वाहनांना सुद्धा खड्ड्यातूनच मार्ग काढावा लागतो आहे. या सर्व प्रकारामुळे व्यापाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण पसरले असून व्यापाऱ्यांनी हे खड्डे बुजवण्यासाठी पुढाकार घेतला आहे.
ती चारशे ते साडेचारशे गाळे आहेत. इथे आग्र्यावरून, आग्रा, इंदोर, गुजरात सगळीकडून माल येतात, पण इथे कुठल्याही प्रकारच्या सुविधा मिळत नाहीत. तर तरी पण रस्त्यांना एवढे खड्डे पडलेले आहेत. तर सागर पाटील यांचा वाढदिवस होता, त्यानिमित्त त्यांनी तो वाढदिवसाचा खर्च करून हे रस्त्याचे सर्व खड्डे बुजवले आहेत. त्याबद्दल सर्व व्यापारी त्यांचे आभारी आहोत.
नाम है मेरा और मैं यहाँ का तिरसठ साल की वय है मेरी और मैंने पूरी ज़िंदगी के अंदर सब कुछ देखा। जो पहला सस्ताई के टाइम में इतना अच्छा रास्ता था, हर चीज़ सही थी, लेकिन आज इतना करप्शन है कि हर जगह जगह पे खड्डे हैं, हर जगह जगह पे। हर बुढ़ा आदमी गाड़ी चला के नहीं चल सकता है, हर दिन जाके हॉस्पिटल में बैठेगा, कमर से गया है, गर्दन से गया है, हर तरह से। कमिश्नर ने कभी आके देखा, बिठाओ कमिश्नर को गाड़ी में और लेके चलो रस्तों पे, वो बैठ सकता है क्या? देखो,
बाजार समिति में आता है यहाँ पर।
अरे डर लगता है। अरे आदमी का खड्डा किधर होने मालूम है, पानी के अंदर है कि रास्ता पानी के अंदर है, वो नहीं मालूम है।
मी गिरीश पांडुरंग पाटील, सचिव का कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा बटाटा असोसिएशन. म- अ, आता एकवीस तारखेला माझा वाढदिवस आहे, तर मी वाढदिवसानिमित्त वेगवेगळे सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर हे राबवत असतो. पण ह्या वर्षी मी एक वेगळं करण्याचं ठरवलं आहे, कारण आम्ही बाजार समितीले व्यापारी आहेत, यांना प्रत्येकाला येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही. सगळे तुम्ही आल्यावर रस्ते बघितले असेल, सगळे खड्डे आहेत. ते खड्डे मुक्त करण्यासाठी यावर्षी पुढाकार करून जी जी बी एस नावाचं यंत्र वाप-, ए, आपलं टेक्नॉलॉजी वापरून खड्डे मुक्त केलेले आहेत यावर्षी.
काय नेमकी या टेक्नॉलॉजीमध्ये काय आहे? कृषी उत्पादन समिती याकडे लक्ष देत नाही असं.
बाजार समितीला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला आहे, पण बाजार समितीने आम्हाला कुठल्या प्रकारची आमची मागणी मान्य केलेली नाही, म्हणजे आम्हाला कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही कुठल्या प्रकारे. तर त्यामुळे आम्ही विचार केलेला की आम्ही जे आमच्याकडून होते व्यापाऱ्यांसाठी फुल ना फुलाची पाकळी, त्यामुळे आम्ही ते खड्डे कमीत कमी जे रस्ते आर सी सी नाही करत तर जाऊ द्या, कमीत कमी खड्डे तरी मुक्त करावे ही आमची इच्छा आहे.